सावंतवाडी तालुक्यातील कोलगाव येथील श्रीदेवी सातेरीचा त्रैवार्षिक पडली उत्सव गुरुवार ते सोमवार या कालावधीत मोठ्या उत्साहात साजरा झाला. 5 दिवस चालणाऱ्या पडली उत्सवाची सोमवारी मोठ्या उत्साहात सांगता झाली.
गुरुवारी सायंकाळी चंदनधुरी यांच्या कुळाचे घर येथून तरंगकाठीसह देव श्रीदेवी सातेरीच्या मंदिरात आल्यावर या उत्सवात सुरुवात झाली. मंदिरात मुक्काम करून दुसऱ्या दिवशी दुपारी तरंगकाठीसह देव श्रीदेव चव्हाटा येथे येऊन पुढे कोलगाव तिठ्यावरील देवी दिर्बादेवीच्या भेटीसाठी गेले. श्री देवी दिर्बादेवीच्या मंदिरात ओटी भरणे तसेच इतर धार्मिक कार्यक्रम झाले. त्यानंतर रात्री या मंदिरात महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर पुन्हा तरंगकाठीसह देवरात्री श्रीदेव चव्हाटा येथे आले. सकाळी देवतांचा आणि त्यानंतर भाविकांचा पडली भरण्याचा कार्यक्रमास सुरुवात झाली. धार्मिक कार्यक्रमासह शेवटच्या संपूर्ण दिवशी भाविकांचा पडली भरण्याचा कार्यक्रम झाला. तसेच भाविकांच्या नवसाची पूर्तता करणे, नवस बोलणे आदी कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाले. त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या 5 दिवस चालणाऱ्या त्रैवार्षिक पडली उत्सवासाठी मुंबई, गोवा, कर्नाटकमधून भाविक उपस्थित होते. ढोलताशांच्या गजरात आणि भाविकांच्या अलोट गर्दीत दुपारनंतर भरलेली पडली महादेवाचे केरवडे येथे रवाना झाली. या उत्सवानिमित्त गावाला जत्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते.
सावंतवाडी तालुक्यातील कोलगाव या ठिकाणी आज या पडली उत्सवाची सांगता समारंभ या ठिकाणी होतोय. माझ्यासोबत या ठिकाणचे काही मान्यवर व्यक्ती, मानकरी व्यक्ती आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी उत्सवामध्ये ज्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली असे काही मान्यवर आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ की कशा प्रकारचा पडली उत्सव असतो, पडली उत्सवाची सांगता आज आहे, कशा प्रकारे 5 दिवस हा उत्सव साजरा केला, काय सांगाल या संदर्भात? पडली उत्सव आज आजचा दिवस हा सांगताचा दिवस आहे. गेले 5 दिवस हा उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरण आनंदामध्ये साजरा केला जातोय, या संदर्भात काय सांगाल?
ग्रामदेवता श्रीदेवी सातेरी देवस्थान आणि त्रैवार्षिक पडली उत्सव हा दर 3 वर्षांनी हा उत्सव होतो. आणि ह्या उत्सवाचं महत्त्व म्हणजे की पहिल्या दिवशी ज्या दिवशी आम्ही पडलीचं नियोजन करतो त्या पहिल्या दिवशी कुळाकडून ही थेट पडली श्री सातेरी देवी मंदिराकडे जाते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी चाळ्याला भेट कार्यक्रम असतो, कारण प्रत्येक गावामध्ये गावभेटा कार्यक्रम असतो. त्या पद्धतीमध्ये दर 3 वर्षांनी पूर्वंपरा चालत आलेल्या ही चाळ्यास भेट असते. तिथे मानपानाप्रमाणे प्रत्येक तिथे आपले देवतरंगकाठीसहित जातात. त्याशिवाय तिसऱ्या दिवशी या ठिकाणी पडली भरण्याचा कार्यक्रम असतो. ही पडली भरणे म्हणजे गावातील क्लेश जाणे हा पूर्वीपासून चालत आलेली परंपरा आहे. त्या पद्धतीप्रमाणे गावातील लोक आणि आमचे मुंबईतील काही चाकरमानी आहेत, त्याशिवाय माहेरवाशिणी आहेत, त्या नेहमी या उत्सवाला कार्यक्रमाला नेहमी हजर असतात. आणि त्याप्रमाणे हा 5 दिवसाचा कार्यक्रम आहे. आणि आजच्या शेवटच्या दिवशी पडलीची सांगता आहे. म्हणजे आता सकाळी 10 वाजता संचाराला आम्ही हाक मारतो. हाक मारल्यानंतर रीतिरिवाजाप्रमाणे जे काही धार्मिक विधी आहेत ते धार्मिक विधी पार पाडल्यानंतर आता महाप्रसाद श्री सावंत पुणेकर बंधू यांच्या माध्यमातून इथे महाप्रसादाचा कार्यक्रम आणि दुपारी 2 वाजता पडली भरण्याचा कार्यक्रम होता. आणि या ठिकाणी हा पूर्वंपरा चालत आलेला कार्यक्रम आहे. त्याच्याप्रमाणे गावातील सर्व ग्रामस्थ, मानकरी, त्याशिवाय आमचे मुंबईतील काही चाकरमानी आहेत, गुरुपरब वगैरे आहेत, अशी माणसं संपूर्ण आज कोलगाव गावातील जी बाहेर बाहेर लोक आहेत आणि हा कार्यक्रम समजल्यानंतर आवर्जून भाग घेतात. आणि भाग घेतल्यानंतर या इतर लोकांचे जे काही हे आहेत, लोकांची मागणी आहे किंवा जे देवाकडे म्हणणं आहे ते निश्चितच पार पडतात. आणि दिवसांदिवस या कार्यक्रमाची लौकिकता वाढत आहे. आणि ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलेलं आहे त्यांचे मी या ठिकाणी श्रीदेवी सातेरी देवस्थानच्या वतीने मी आपले आभार मानतो.
ह्या ठिकाणी भाविक लोक आकर्षण येतात की या देवाचा आमचा एक चांगला लोकांना अनुभव आहे, म्हणून ह्या गावचे लोक प्रत्येक गावतील हे आहेत ते गाव राहणारे लोक आहेत, ते सुखवस्तीला राहिलेले लोक, ते सगळे लोक इथे भाविक म्हणून ओटी भरतात. आपला एक संसार सुखाचा जावं आणि आपल्या पाठीशी देवाचा ह्या आशीर्वाद राहावा म्हणून हे लोक आकर्षून येतात इथे. आणि आमच्या देवात एवढा हे चांगला एक हे गुण आहे की प्रचिती आहे की प्रत्येकाच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहतो, म्हणूनच लोक हे आकर्षित. तर आम्ही आज किती वर्ष तरी लहान असल्यापासून येतो, ते असंच चालू आहे. मधल्या पिरियडमध्ये थोडेसे वर्ष गॅप पडली, आता आमचा कंटिन्यू 10 वर्ष, 3 वर्षानंतर हे कंटिन्यू चालू आहे. म्हणजे पर 3 वर्षांनी आपण हा कार्यक्रम हे करतो. चांगल्या प्रकारे लोकांचा प्रतिसाद मिळतो.
की आम्हाला इथून गावातनं कळवलं जातं की बुवा असं असं पडलीचा कार्यक्रम होतोय, एक महिना अगोदर आम्हाला सांगितलं जातं. त्याप्रमाणे आम्ही चाकरमानी लोक आहोत, ते काय करतो की बाबा चला कसं करून आपल्या गावच्या देवाचा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमाला जायचंच आणि यायचंच आणि ह्या कार्यक्रमाचा उत्सव लुटायचा, ही आमची भावना असते. आणि ह्या भावनेच्या आधारे आम्ही इथे येऊन हा जो उत्सव आहे पडलीचा तो उत्सव आम्ही थाटामाटा साजरा करतो. त्याच्यामध्ये आम्हाला खूप मजा वाटते. पूर्वी पण असेच उत्सव व्हायचे, त्यावेळी पण आम्ही ह्या उत्सवामध्ये फार मजा करायची. आणि ही गावकर मंडळी आमची आहेत, हे आम्हाला आवर्जून चाकरमान्यांना बोलवतेच आणि चाकरमानी येऊन इथे आम्ही त्यांच्या सहमत होतो आणि मोठ्या थाटामाटात उत्सव साजरा करतो. असे बरेच चाकरमानी इथे आहेत. त्याचप्रमाणे ज्या लग्न होऊन गेलेल्या मुली असतात त्या इथे येतात, ओटी भरण्यासाठी वगैरे येतात आणि ते आवडीने इथे येऊन ओटी भरतात. त्यांनी पण मनसोक्त इथे आपला उत्सव साजरा करतात.
या उत्सवाची किंवा या पडली उत्सवाची भक्तांमध्ये एक उत्सवाचं वातावरण आहे. दिवसेंदिवस भक्तांचं ओघ या ठिकाणी वाढतोय आणि या गावाचा पूर्ण जे दुःख आहे त्याचा संहार व्हावा, सर्वांना सुख समृद्धी लाभावी, आरोग्य चांगलं राहावं यासाठीच हा पडली उत्सव साजरा केला जातो असं या ठिकाणच्या मानकरांनी किंवा या ठिकाणचे जे जाणकार आहेत त्यांनी या ठिकाणी माहिती दिली आहे. त्यामुळे या वर्षीचा हा आजचा शेवटचा दिवस, अर्थातच या महोत्सवाचा किंवा उत्सवाचा या समारोप आहे. समारोपा दिवशी या ठिकाणी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. सुवासिनी ओट्या भरण्यासाठी या ठिकाणी गर्दी करत आहेत. त्यामुळे खऱ्या अर्थानं या ठिकाणी भक्तिमय वातावरणामध्ये या पडली उत्सवाची सांगता होते. कॅमेरामन संदेश कर्डेकरसह हेमंत मराठे, कोलगाव.